नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण १ वाटी रवा आणि कच्च्या बटाट्यापासून अगदी जबरदस्त भन्नाट चवीचा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही जर हो पदार्थ एकदा बनवलात तर पुन्हा पुन्हा आवडीने बनवताल, एवढा टेस्टी लागतो. सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, आपला पदार्थ बनवून घेण्यासाठी इथे एक मी कच्चा बटाटा घेतलेला आहे. मीडियम साईजचा इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि याचबरोबर १ वाटी बारीक रवा घेतलेला आहे. पहा, हो बारीक रवा आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठा रवा सुद्धा वापरू शकता. तर इथे मी १ वाटी रवा आणि 1 कच्चा बटाटा घेतलेला आहे. इथे मी जो बटाटा होता त्याची साल काढून हो बटाटा खिसून घेतलेला आहे आणि हो बटाट्याचा खीस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. पहा, छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे बटाटा. अशाच प्रकारे बटाट्याचा खीस आहे तो धुवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीच्या मापाने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने इथे मी 2 वाटी पाणी घालतीये. तर 1 वाटी रव्यासाठी इथे मी 2 वाटी पाणी घालतीये. आता हे जे पाणी आहे ते छान गरम होऊन द्यायचं आहे. पहा, पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जिरे पावडर सुद्धा वापरू शकता. यानंतर याच्यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालतीये. तुम्हाला याच्यामध्ये मिरचीचा ठेचा वापरायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता. याचबरोबर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर आता याच्यामध्ये बटाट्याचा खीस घालायचा आहे. तर पाण्यातून काढून हो खीस मी याच्यामध्ये घालतीये. बटाट्याचा खीस घातल्यानंतर आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आता आपण पाण्याला उकळी येऊन देऊयात. इथे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता थोडंसं हे मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारेच पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपण याच्यामध्ये आपला रवा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि रवा घातल्याच्या नंतर तो पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामध्ये थोडीसुद्धा गुठळी ठेवायची नाही, तर ते एकसारखं असं आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये गुठळी राहत नाही. तर पहा, अगदी थोड्याच वेळामध्ये हो जो रवा आहे तो छान असा घट्ट होईल. तर रवा घट्ट होईपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा, रवा मिक्स करून झालेला आहे आणि याच्यामध्ये थोडीसुद्धा गुठळी नाहीये. अशाच प्रकारे रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती अगदी मंद आचेवरती ठेवायची आहे. गॅस मंद आचेवरती करून आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि 1 ते 2 मिनिट आपण याच्यावरती फक्त झाकण ठेवून घ्यायचंय, जास्त वेळ ठेवायचं नाही. तर पहा, 2 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते. रवा आपला छान असा शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हो रवा आहे तो पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून घेऊयात.
इथे पहा रवा मिक्स करून झालेला आहे. गॅस आपला बंद आहे. आता आपण या कढईवरती पुन्हा एकदा झाकण ठेवून घ्यायचंय. तर 1-2 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे आपला जो रवा आहे तो छान शिजला तर जाईलच आणि छान मुरला सुद्धा जाईल. तर 1-2 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय. इथे पहा 1-2 मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरती झाकण काढते आणि पुन्हा एकदा हो रवा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा इथे शिजला गेलेला आहे आणि बटाट्याचा खीस सुद्धा शिजला गेलेला आहे. आता 1-2 मिनिट हे मिक्स करून बाजूला काढून घ्यायचंय. इथे पहा मी एक थाळी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ताट सुद्धा घेऊ शकता. तर या थाळ्यावरती आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचंय. हे जे रवा आणि बटाट्याच्या खिसाचं मिश्रण आहे ते गरम असतानाच आपण याच्यावरती घालून घ्यायचंय, थंड होऊन द्यायचं नाही. आणि आता हे जे मिश्रण आहे ते हाताने छान असं थापून घ्यायचंय. तर हे जे मिश्रण आहे ते गरम असतानाच आपल्याला असं पसरवून घ्यायचंय, थापून घ्यायचंय. तुम्हाला हाताने येत नसेल तर तुम्ही वाटीने सुद्धा करू शकता. तर पहा थोडंसं पाणी लावून हाताला मी आता हे मिश्रण छान थापून घेतेय. अशाच प्रकारे हे मिश्रण पसरवून घ्यायचंय, थापून घ्यायचंय. तर इथे पहा हे जे मिश्रण आहे ते मी छान असं पसरवून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच हे पसरवून घ्यायचंय. तर जसं मिश्रण तुम्हाला पातळ किंवा जाड हवं असेल तसं हे थापून घ्यायचंय, पसरवून घ्यायचंय. आता आपण हे कट करून घेऊयात. तर पहा चाकूच्या साहाय्याने मी अशा प्रकारे अगोदर उभे कापून घेते आणि उभं कापल्याच्या नंतर आडवं कापून घ्यायचंय. तर इथे मी हे जे आहे ते चौकोनी आकारामध्ये कापून घेते. तुम्हाला जशा शेपमध्ये हवं असेल तसं तुम्ही कापून घेऊ शकता. इथे पहा मी या रव्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि पहा एक आपण वडी काढून पाहूयात. मस्त अगदी आरामात ही वडी निघतीये आणि तुम्ही पाहू शकता छान झालेली आहे, अगदी घट्टसर अशी बनलेली आहे. आणि तुम्ही याची जाडी पाहू शकता. जसं की मी सांगितलं तुम्हाला जाड किंवा पातळ ज्या साईजमध्ये तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. तर पहा एवढी अशी मी वडी बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आपण थाळ्याला तेल लावलं नव्हतं तरीसुद्धा हे जे बॅटर आहे ते खाली चिकटलेलं नाहीये, छान अशा वड्या निघतायत. तर आता अशाच प्रकारे या सगळ्या रव्याच्या वड्या मी काढून घेते. तर इथे पहा मी थोड्याफार वड्या काढून घेतलेल्या आहेत, अगदी मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्रिकोणी आकार देऊ शकता किंवा जसा तुम्हाला हवा असेल तसा आकार देऊ शकता. आणि जाडी पहा तुम्ही याची एवढी अशी मी ठेवलेली आहे. तुम्हाला जसं म्हणजे पातळ किंवा जाड हवं असेल तसं तुम्ही ठेवू शकता. आता आपल्याला हे तळून घ्यायचंय. तर तळण्यासाठी पहा इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊन द्यायचंय. तेल कडकडीत गरम झालं की आपण गॅस आहे तो मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण वड्या घालून घेऊयात. तर पहा वड्या घालून घेत असताना खूप जास्त सुद्धा घालायचे नाही. इथे मी 4च वड्या घालतीये. तर पहा मी 4च वड्या घेतलेल्या आहेत आणि जोपर्यंत वड्या खालच्या बाजूने छान तळल्या जात नाहीत तोपर्यंत आपण त्या पलटी करायच्या नाहीत. तर आता सगळ्यात अगोदर या ज्या वड्या आहेत ते खालच्या बाजूने आपण तळून देऊयात आणि नंतरच त्या पलटी करायच्यात.
इथे पहा, वड्या खालच्या बाजूने छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ते पलटी करूयात आणि पहा छान अशा वड्या आपल्या बनलेल्या आहेत. आता लालसर रंग येईपर्यंत अलटी पलटी करत आपण आता या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही खूप हाय ठेवायची नाही ना अतिशय मंद सुद्धा करायची नाही. मीडियम फ्लेमवरती आता आपण हे तळून घेऊयात. इथे पहा आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, छान लालसर रंग आलेला आहे. असा लालसर रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता मी त्या बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेल्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर पहा अगदी अप्रतिम झालेल्या आहेत वड्या, रंग सुद्धा सुरेख आहे आणि चवीला सुद्धा फार छान लागतात. इथे पहा मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त रंग आहे आणि खायला सुद्धा फार छान लागतात. मी या केचप बरोबर सर्व केलेल्या आहेत आणि आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल अगदी क्रिस्पी झालेले आहेत. आणि हे पहा बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान मऊसूत झालेले आहेत, मस्त अगदी अप्रतिम लागते. तुम्ही केचप बरोबर कोणत्या चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता. घरातील मुलांनाच काय मोठ्या लोकांना सुद्धा सारखा सारखा तोच तोच पदार्थ किंवा नाश्ता खाऊन कंटाळा येतो. अशा प्रकारे तुम्ही केव्हा तरी नाश्त्याला किंवा इव्हिनिंग स्नॅक म्हणून तुम्ही हो पदार्थ बनवू शकता. तुमच्या लहान मुलांनाच काय घरातील सगळ्या लोकांना हो आवडेल. एकदा बनवल्यानंतर पुन्हा पुन्हा तुम्हाला असाच पदार्थ बनवायला सांगतील. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.